राज्यातील विधान परिषदेच्या पाच रिक्त जागांसाठी येत्या सत्तावीस मार्च रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. महायुती सरकारमध्ये या पाच पैकी तीन जागा भाजपच्या वाट्याला गेल्यात. या तीन जागांसाठी भाजपकडून उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. यामध्ये दादाराव केचे, संजय केणेकर आणि संदीप जोशी यांना संधी देण्यात आली आहे. या तिन्ही नेत्यांना उमेदवारी अर्ज भरण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती आता समोर आली आहे. पण हे तीन उमेदवार आहेत कोण, यांना उमेदवारी दिल्यामुळे कोणाकोणाचं नुकसान झालंय किंवा होणार आहे असं बोललं जातंय, तर यात कोणाची संधी हुकली आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. भाजपकडून vidhanparishad उमेदवारांच्या दिल्लीला पाठवण्यात आलेल्या यादीत माधव भांडारी आणि अमरनाथ राजूरकर यांच्या नावाचा समावेश असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र आता अंतिम यादीत दादाराव केचे, संजय केणेकर आणि संदीप जोशी यांना संधी देण्यात आली आहे. विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या जागांपैकी एक जागा पश्चिम महाराष्ट्र, एक जागा विदर्भ आणि एक जागा मराठवाड्यातली होती. त्यानुसार नव्या निवडीतही त्या त्या विभागाला प्रतिनिधित्व दिलं जाईल अशी चर्चा होती. मात्र विधान परिषदेची एक जागा संजय केणेकर यांच्या माध्यमातून मराठवाड्याला देण्यात आली, तर उर्वरित दोन जागा या विदर्भाला देण्यात आल्या. दादाराव केचे यांच्या आर्वी मतदारसंघात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ओएसडी म्हणून काम केलेले सुमित वानखेडे यांना तिकीट देण्यात आलं होतं. त्यावेळी केचे यांना केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी विधान परिषदेला शब्द दिला होता. त्यानुसार केचे यांना संधी देण्यात आल्याचं आता सांगण्यात येत आहे. तर दुसरे उमेदवार म्हणजे संदीप जोशी. हे नागपूरचे माजी महापौर असून ते फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यामुळे भाजपच्या यादीवर फडणवीसांचं वर्चस्व दिसून येत असलं तरी पश्चिम महाराष्ट्रावर या निवडणुकीत अन्याय झाल्याचं बोललं जात आहे. पण भाजपच्या या निर्णयामुळे पक्षांतर्गत नाराजी निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर नवे उमेदवार निवडल्यानं काही नवीन समीकरणं तयार होऊ शकतात असंही बोललं जातंय. पण उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर भाजपचे ज्येष्ठ नेते माधव भांडारी यांच्यासह दादाराव केचे आणि अमरनाथ राजूरकर यांची नावं प्रदेश पातळीवरून केंद्रीय निवडणूक समितीकडे पाठवण्यात आलेली. यामधील माधव भांडारी यांचं नाव यापूर्वीही अनेकदा vidhanparishad निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चेत आलं होतं. मात्र वारंवार चर्चा होऊनही अद्याप त्यांना विधिमंडळात संधी मिळाली नव्हती. आता त्यांना संधी देऊन ज्येष्ठ नेत्यांना न्याय देण्यात येईल अशी चर्चा होती. परंतु या निवडणुकीतही भाजपने भांडारींना स्थान दिलं नाहीये. या निर्णयामुळे भाजपमध्ये अंतर्गत वाद सुरू झाल्याचंही बोललं जातंय. भाजप आणि संघ परिवारात गेल्या अनेक वर्षांपासून निष्ठेने कार्यरत असलेले माधव भांडारी यांना यंदाही विधान परिषदेसाठी संधी न मिळाल्यानं पक्षांतर्गत नाराजीचे सूर उमटण्याची शक्यता वर्तवली जाते. दोन हजार चौदा पासून भाजप सत्तेत आल्यानंतरही त्यांना महत्त्वाचं पद मिळालं नाही आणि प्रत्येक निवडणुकीच्या वेळी त्यांचं नाव चर्चेत असायचं, मात्र प्रत्यक्षात उमेदवारी मात्र मिळत नव्हती. यंदाही त्याच इतिहासाची पुनरावृत्ती झाल्यानं भाजप आणि संघ परिवारातील जुन्या जाणत्यांच्या वर्तुळात याचे पडसाद उमटण्याची शक्यता वर्तवली जाते. पण माधव भांडारी आहेत कोण, त्यांचा राजकीय प्रवास कसा राहिलाय ते पाहूयात. माधव भांडारी हे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र शाखेतील एक महत्त्वाचे राजकारणी असून त्यांनी पक्षासाठी अनेक दशकं निष्ठेनं काम केलंय.
एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वद दरम्यान त्यांनी पूर्ण वेळ फक्त भाजपसाठीच काम केलं. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांची भाजपच्या प्रवक्ते आणि माध्यम प्रमुख म्हणून पदोन्नती झाली. दोन हजार दहा पासून ते आजपर्यंत भाजपचे मुख्य प्रवक्ते म्हणून ते कार्यरत आहेत. बालपणापासूनच ते आर एस एसशी जोडले गेले. विद्यार्थी दशेत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यातही ते सक्रिय होते. भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र राज्य शाखेचे मुख्य प्रवक्ते म्हणून ते पक्षाचं प्रतिनिधित्व करतात. भाजपच्या राज्य समितीतही महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत असून पक्ष संघटनेत त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका राहिली आहे. माधव भंडारी हे भाजप आणि संघ परिवारातील निष्ठावान आणि अनुभवी नेत्यांपैकी एक असूनही विधान परिषदेसाठी वारंवार त्यांचं नाव चर्चेत येऊन संधी हुकत असल्यानं पक्षांतर्गत गटबाजीला आमंत्रण दिल्याच्या चर्चा आता सुरू झाल्यात. पण तुम्हाला काय वाटतं, भाजपने घेतलेल्या या निर्णयामुळे भाजप स्वतःच पक्षांतर्गत वादाला आमंत्रण देते का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila सबस्क्राईब करा.